जेव्हा जेव्हा मामाच्या काय फिकर नको करा, जेवून घ्या पोटभर मस्त. भुका लागले जेवण नाही काय जवळ बापू ते आपलं म्हटलं परिवार परिवार आपला तो मेजवानी ठेवतील म्हटलं, मग त्याच्यामध्ये आपल्याला जेवायला लावलं तर मग कुठं जेवण, म्हणून म्हणतो आताच नाही जेवायला पाहिजे होतं आपण जवाई बापू. काही फिकर नको करा मामाजी, तुम्ही अजून थोडंसं जेवून घेऊ, तेवढी तर भूक राहतेच, आताच थोडी मेजवानी ठेवते, अजून जेवून घेऊ, नाही जास्त तर थोडंसं जेवून घेऊ अजून, चालते. जेवा जेवा जेवा, अजून भूक लागते, अजून अजून दीड दोन घंट्यानं भूक लागतेच, जेवा. ते की बरोबर आहे जवाई बापू तुमचा, जेवा मग घ्या.
अ धैर्याचे बाबा, अ अ धैर्याचे बाबा, धैर्याचे बाबा, धैर्याचे बाबा, अं, गुलाबजामुन आणून देता काय? आणि एक कोर पोळी, दोन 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 कोर.
मी काय इथं तुला वाढणारा दिसून राहिलो काय? आणतोच आणि काय मला सांगून राहिली गुलाबजामुन आणून दे, पोळी आणून दे, आण ना काय काय लवकर लवकर यायला पकडजो, धीरे पकडजो.
हम्म, चार चौकात बी इन्सर्ट करते बाई माणूस, चुपचाप राहता नाही आणून देत का? हम्म, बरं ठीक आहे, नको आणून द्या, आणतो घेतो मीच मग हातानं. म्हणलंच काहून नाही यायले ते दोन माणसं पाहून राहिले, काय म्हणत असतील मला. हट बापा.
जवाई बापू आणा तुमचं ताट, मी धरतो. त्या बाईले काय लागते द्या आणून. ती काय मामाची घ्या, धरा धरा माझ्या ताट धरजा, ते ओळखीची चाय आपल्या मै वहिनीच लागते, वहिनीच वय, मै वहिनीच वय, घ्या धरजा. म्हटलं माझा दा भाऊच वय तो, तो मा भाऊच वय, मा भाऊ तसाच आहे, हेकडच आहे तो. हो घ्या पकड जा ताट, पकड जा, मी मा वहिनीला देतो आणून काय पाहिजे तर. घ्या धरजा माझ्या ताट. वहिनी वहिनी ओळखलं नाही काय मला तुम्ही? द्या सांगा काय पाहिजे, मी आणून देतो. तो मदन दादा हेकडच आहे तो, जाऊ द्या त्याले, द्या मी आणून देतो, काय पाहिजे सांगा मला.
अरे बापू अर्जुन बापूजी होय काय? मी म्हटलं कोण होय कोण नाही बा, मा ध्यानच नाही तुम्ही पाठी इकडे करून होते तर. अं, नाही नाही काही नाही पाहिजे बापूजी मला, काही नाही पाहिजे, काही नाही पाहिजे. अं, मी घेऊन येईन ना, मी घेऊन येईन मी, काही नाही पाहिजे मला. जेवण तुम्ही, जेवण तुमचं, मी ओळखलंच नाही बा तुम्हाला.
संकोच नको करा वहिनी, द्या आणून देतो, काय पाहिजे सांगा, सांगा काय पाहिजे, मी दुसऱ्या ताटात तुम्हाला आणून देतो, संकोच नको करा. लहान देर व मी मदन दादापेक्षा लहानच आहो, द्या आणा, सांगा काय पाहिजे तर.
खरंच काही नाही पाहिजे बापूजी, जेवण तुम्ही तुमचं, जेवण तुम्ही, खरंच काही नाही पाहिजे. मी जातो ना, मी जातो ना, इथंच काय काय दूर थोडी आहे. मी सहज उभी होते तिथं म्हणून त्याला सहजच म्हणून पाहिलं आणतीन म्हणून ते तर तसेच आहे ते, राहू द्या, काही तुम्ही काय टेन्शन घेता, ते हमेशा तसेच आहे, ते इकडंच आहे. तुम्ही जेवण तुमचं, जेवा तुम्ही, मी घेऊन येईन ना माझ्यासाठी घेऊन येईन मी.
चालन मग ठीक आहे, जेवा मग. काय नाही म्हणते का बाई बाई बापू? हो मामाजी घेऊन येईन म्हणते मी, नाही म्हणते त्या, जेव द्या आणतीन त्या, द्या माझ्या ताट, द्या माझ्या जवळ, जेवा तुम्ही बी जेवा, घ्या जेवा. अरे थांबा म्हणतो ना, त्याच्यासाठी उभा चालू इथं, जबरदस्ती चालणार नाही. अहो, खा म्हणतो ना ते, ते ताटातलं खा पहिले, घेतलं काय मग एवढं मोठं तुम्ही, खा पहिले ते ताटातलं.
एवढंच असतं आहे बुवा भाऊ, हे देठ धुटच तर आहे याच्यामध्ये. हे मी देठ धुट खातच नसतो, मी अलगच करत असतो मी. टाकू दे ना ताट, काही खूप मोठं ठेवलं काय म्या गोष्ट, टाकू दे ना बा.
देतो तुटो म्हणता, ते भात आहे त्याच्यात, तो भात कालवला आणि तसा ठेवला, ते भजे आहे त्याच्यात, खाऊन घ्या ते, ते खाऊन घ्या पहिले, तो भात खाऊन घ्या पहिले आणि मग टाका ताट.
खावंच लागन काय?
हो हो खावंच लागन, भाताचं एकही शीत वाया नाही गेलं पाहिजे, म्हणून तर मी इथं उभा आहो इथं कचरा पेटीपाशी. खा खा पहिले ते पुरं खा आणि मग टाका ताट सप्पा करून.
बरं बापा बरं खातो, दोनच घासाचं होतं ते खातो.
थांबा ताट पाहू द्या.
पाय ना तर बापा पाय आहे का काही?
हा ठीक आहे ठीक आहे, टाकून द्या. हा टाका टाका, ठीक आहे. हा बा पाहू द्या पाहू द्या ताट पाहू द्या.
पाय बापा जमला, खाल्ली बापा ते भातही खाल्ली ते देठ दुट होते तेही खाल्ली बापा. बस काय आता ताटही खाऊ काय?
नाही नाही बस बस ठीक आहे, ताट खान तर कमी नाही पडन काय, बाकीचे लोक जेवायचे आहेत ना अजून. टाका टाका डस्टबिन मध्ये, वा समोर.
बसा ना हो बाई पार्वती बाई, बसा ना, बसून आरा म्हणून जेवण होते. बसा, काय घाई आहे का आपल्याला? काय गाडी पकडायची आहे काय? हा पनवेल जावायचं आहे का गाडी गाडी पकडून? घ्या ना बसून बसून मस्त आरामानं जेवा. हो बस ना हो पार्वती, बस ना, उभ्या गावची होस काय तर आमचे घास उभेच राहीन ना, बस ना. जेवा ना जेवा जेवा तुम्ही जेवा. बफे पार्टी वय बफे पार्टी, बफे पार्टीत कोण बसून जेवते व? उभ्यानच जेवायला मजा येते, लागलं तर अजून जाऊन घेता येते. जेवा तुम्ही, मी काय तुमच्या घशात उभी आहे का? घास उभे राहीन तुमचे. जेवा तुम्ही, तुमचा तुम्ही जेवा, माय मी जेवतो. हा घशात नाही उभी आहे, तुले उभं पाहून मग आम्हाला धकत नाही ना. मग मी तिकडे जातो, त्या तिथीचा उभी राहतो. हो जाय तिकडे, जाय तिकडे उभी राह बापा, जाय, आमच्या समोर नको उभी राहू. आवा पोटभर जेव जावा आणि ताटात काही ठेवजा नको, तिकडे तपासाले उभा आहे सीताराम भाऊ. काय तपासाले उभा आहे व? पोट आपलं पोट तपासते का पोटभर जेवले का नाही जेवले म्हणून? नाही पोट नाही तपासत, ताट तपासते. तुम्ही पोटभर जेवा नाही तर अर्ध्या पोटाने जेवा, पण ताटात काही राहिलं नाही पाहिजे. एक भाताचं शीत बी राहिलं ना तर खावायला लावते तो. हो बापा असं कसं बापा, एक भाताचं शीतही नाही राहिलं पाहिजे म्हणते. हा आता एखाद्या वेळेस आपलं आपण दोन कोरा पोरे पोळी घेतो, जावा नाही लागलं पाहिजे म्हणून, पण आपल्याला धकत नाही तर आपण एक कोर राहू देतो, तर खावायला लावते का मग तो तिथं? हा म्हणून म्हणतो लागलं लागलं घ्या बापा, ताटात जास्त घेऊ नका. हा अन्नाची नासाडी नाही झाली पाहिजे म्हणून तो तिथं उभा आहे. नाही तर हे बफे पार्ट्या अशा राहते, बफे पार्ट्यामध्ये लोक मार घेऊन घेतात, अजून डबल जावा नाही लागलं पाहिजे म्हणून मार घेऊन घेते एक खट्टे, आणि मग खान नाही झालं म्हणजे तसंच फेकते, अर्ध अनाज तर फेकण्यात जाते माय. हा आता म्हणून हे असं सरपंच भाऊने त्याला उभं केला तिथं, तो टाकूच देत नाही तो. हो कोणाला उष्ट टाकूच नाही देऊन राहिला तो, तिच्या तिथं खावायला लागल्या मुन्नीले दोन घासाचा भात ना देत दुट होते तर तिले खावायला लावले बापा, देत दुटही खाल्ले तिनं. <laughs> माय बाई असं आहे काय व? मग खातो बापा मी पुरं ताट संपवतो मी सप्पा चाटून पुसून. हा इन्सर्ट करते बापा पिंकीचा बाप. हा पार्वतीला तर माहित आहे मग कसं आहे पिंकीचा बाप तर. हा हो पिंकीच्या बाबा तर मग खाऊटच बोलते बापा, ऐकलं नाही तर ऐकाच लागते त्याचं. मग मोठा खाऊट माणूस आहे ना, आता पार्वतीला वाईट वाटन खाऊट म्हणते म्हणून मानवऱ्याले. अहो मी स्वतःच तर खाऊट म्हणली हो, तुले काय म्हणू मी, माहित आहे मला किती खाऊट आहे मामा नुसतं मानवरा. हो ना ते बरोबरच आहे म्हणा, अन्न वाया नाही गेलं पाहिजे म्हणून ते उभे आहे तिथं. हा घेऊ घे लागते तेवढं घ्या, वाचलं तर गरीबा गुरुबाले आपण देता येते. मग लागते का काही देऊ का आणून? आता मी म्हणतच होती इंदिरा तुले का चार गुलाबजामुन आणून दे म्हणून, पण आता नाही बापा, पहिले हे ताटातलं खातो पुरं, मग गुलाबजामुन आणले आणि मग नाही खाणं झालं तर ताटातलं बाकीचं मग काय करून बापा मी? आणि मी मला हे खाऊ दे पहिले, मग पाहिन मी. हा बरोबर, लागते तेवढं घ्या आणि आहे तेवढं पूर्ण खाऊन घ्या आणि मग दुसरं घेवायची कोशिश करा. हा
नाही नाही चालणार, नाही चालणार तर नाही चालणार. माय भेजा खाऊ नका, हे पहिले पुरं खा. हे भेजा खाल्ल्यापेक्षा माया हे ताटात आहे ना पुरं तुम्हीच घेतलं नाहीये, कोणी जबरदस्तीनं टाकलं का तुमच्या ताटात? तुम्हीच घेतलं ना, तर हे पहिले पुरं खा.
काय मला माय काय पोट फुगवता काय बापा भाऊ? नाही होत ना मान खाणं, नाही होऊन राहिलं मान खाणं, तर काय जबरदस्तीनच खाऊ काय? नाही होऊन राहिलं खाणं, नाही खात मी.
नाही होत खाणं तर पहिले नाही समजलं तुम्हाला? पहिले खाऊन घेतलं.
मला वाटलं होऊन जाईन खाणं, पण वेळेवर नाही झालं खाणं. सकाळपासून उपाशी होती, हा सकाळपासून उपाशी होती, लय भूक लागली होती, तर असं वाटलं का एवढं खाऊन घेईन बा, पण लय भूक लागल्यावर कुठं खावा खाऊन खावानं होते, लय भूक लागल्यावर खाणंच नाही होत, म्हणून हे नाही होऊन राहिलं आता मान खाणं, आता खाणं नाही होऊन राहिलं मान. तुम्ही बी माय डोकं नको खा आणि मला हे चुपचाप टाकू द्या आणि मला जाऊ द्या, माय पोरग लढते तिकडे.
पहिले हे खा, पहिले हे ताटातलं पुरं खा आणि मग तिकडे जा. पोरगं लढते पोरगी लढते काही होत, पोरापाशी जा, पोराले जवळ घ्या आणि हे खा.
काय बाबा अजबच माणूस आहे बाबा, मी आता आजवरी असा माणूस नाही पाहिला. हा नाही खाणं झालं तर टाकून देतात ना लोक. हा आजवरी जिथं तिथं कोणत्याही कार्यक्रमामध्ये म्हणा काही म्हणा, उलीस तर वाया जातेच, नाही खाणं झालं तर काय जबरदस्तीनं खातात, टाकून देतात ना.
आजवरीचे कार्यक्रम झाले असन, पण याच्या नंतरचे कार्यक्रम अशाच होईल. एक माणूस स्पेशल उभाच राहीन इथं कचऱ्या, इथं या डस्टबिन जवळ एक माणूस उभाच राहीन. हो, असा नियमच चालू करावा लागन आता. का या डस्टबिन पाशी एक माणूस उभाच ठेवा लागन, तर लोक बरोबर हिशोबानं घेतील आणि हिशोबानं खातील. असं तुमच्या वाणी असं कवटावर घेऊन घेतात ना, मग पुरं पुरंच्या पुरं ताट तसंच आहे ना बाई, ते तसंच आहे ना पुरंच्या पुरं ताट.
अरे बा, मी मी का नाही पहिल्यांदा घेतलं ना ते पुरं खाल्लं होतं, हे दुसऱ्यांदा घेतलं मी, आता एक कोर जास्त घेण्यात आली, तर आता टाकू द्या बा आता, काहून एवढ्याशा गोष्टीचा मोठा विषय करता तुम्ही?
मी मोठा विषय करत नाही, विषय मोठा तुम्ही करून राहिल्या बाई. हे पहिले पुरं खा आणि चुपचाप ताट टाकून द्या, विषय मोठा होतच नाही. पण मी तुम्हाला तसंच हे खरकट एवढं मोठं वाचलेलं मी तुम्हाला टाकू देणार नाही. घेतलंच काहून मग तुम्हाला पोटाला लागत नव्हतं तर काहून घेतलं? असेच तुम्ही हॉटेलात जाऊन पहा, एक थाली किती रुपयाची राहते, किती रुपयाची राहते एक थाली? सत्तर रुपये, ऐंशी रुपये, कोणी कोणी थाल्या तर दीडशे रुपये आणि तीनशे रुपये बी राहते. हं?
तर काय हे हॉटेल होय काय बापा, इथं काय पैसे द्यावा लागून राहिले का आम्हाला?
हा गोष्ट इथं अटकली आहे. इथं फुकट भेटून राहिलं आपल्याला, पैसे देवा नाही लागून राहिले, पण ज्याचं हा ज्यानं स्वयंपाक केला त्याचं तर वाया चाललं, अनाज वाया चाललं. हे एक एक थाली तुम्ही फेकान, एक एक थाली फेकान, तर एक एक थालीनुसार किती वाया जाईल. हेच थाली आपली वाचली तर गरीबाले देणं होते, हं? गरीबाले देणं होते, दुसऱ्याचं पोट भरते. तुम्ही दुसऱ्याचं पोट नाही भरा, तुम्ही कचऱ्यात टाकून राहिले अनाज, नाही चालणार. खा हे पहिले पुरं, अजून दुसऱ्याला खावायला लावा नाही तर मग.
<laughs> मी तर पहिल्यांदा पाहून राहिली बापा का हे असे नियम आहे म्हणून. आता नाही खाणं झालं तर टाकतात ना बापा, पातरवाडीवर बी तसेच ठेवतात लोक, उठून जाते.
हसू नका, हसाची गोष्ट नाही आहे हे, हे हसाची गोष्ट नाही आहे, हे काळाची गरज आहे हे. हा महागाई वाढून राहिली, महागाई वाढून राहिली, आपण आपल्या घरचं अनाज वाया जाऊ देतो का? मग याचं लग्न येवा ते असं वाया काऊन एवढं मोठं जाते? नाही वाया गेलं पाहिजे. हो इथं हसाची गोष्ट नाही बाई हे.
हसायला एकच करून राहिले ना बापा तुम्ही, तर मा पोटात जागा नाही तर मी खाऊ कशी? हा
कशी खाऊ, खाई काय खाऊ ते तुमचं तुम्ही पहा बाई, पण ते ताट संपवा आणि खाली ताट आणा इथं टाकाली. हो मी इथं उभाच आहो.
माय बाई या माणसानं तर माय फजितीच केली बापा, आता कशी खाऊ मी एवढं मोठं ताट? तिकडे पाहतो तिकडल्या गेटवर. हा ठीक आहे, खातो खातो बस.
ओ बाई तिकडे कुठं, गेटच्या बाहेर कुठं, इकडे अंदर वा म्हटलं, अंदर अंदर बसून खा.
या माणूस तर बाई मांगच बोलला माय फजितीची फजितीच करून. हो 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 भाऊ माय मी कधी रस्ताच बोलली गड्या, तिकडून जाते का अंदर? बरं बरं तिकडून जातो.
रामलाल भाऊ तिकडल्या गेटवर पाहायचा, त्या बाईले तिकडे पाहायचा, ते बाई गडबड दिसते, काही ना काही गडबड करून ते बाई तिले खावालेच लावा ते पुरं. तिकडल्या गेटवर पहा बरं, तिकडल्या गेटवर जा उभे राहा. चाल का शामराव भाऊ? हो चला.
उभी राय राय होतून देतो पटकन टाकून, खावाचं नाटक करतो बया बया, देतो सडकन टाकून, पळतो फरकन, कोणाला दिसणार बी नाही. इथं या एक माणूस आहे पण याचं काही ध्यान नाही. हे डबल न घेवालेच नाही पाहिजे होतं मी एवढं मोठं, दोन तीन घास राहिले असते तर ठीक आहे बापा, ते एवढं मोठं कसं खाऊ मी, कसं खाऊ मी एवढं मोठं बापा, कसं खाऊ मी? कायले तरी मी डबल न घेतलं. उठ फजितीच झाली बापा माई, फजितीच झाली. आता कशी खाऊ कशी खाऊ, खात खाणं नाही होत, माणं नाही होत, पाहतो पाहतो देतो टाकून.
ओ बाई बाई बाई, अरे ओ
हा काय जे भाऊ काय झालं, काय एवढं धावत आले बाबा, किती भेली मी? हा काऊन?
अरे ते म्हटलं डस्टबिन मध्ये टाकू नका, ते पहिले पुरं ताट खा, खा पहिले पुरं. तिकडल्या गेटवरून तुम्हाला मना केलं, तिकडल्या गेटवर आल्या तुम्ही, खा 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 ते पहिले खा पुरं.
खाऊनच तर राहिले बापा, काय टाकून राहिले का मी? खाऊनच राहिले मी.
तिकडे अंदर अंदर बसून खा, तिकडे अंदर, इथं डस्टबिन पाशी कोण खाते? हा अंदर अंदर वा, अंदर अंदर बसून खा.
पण मला इथंच खावायचं असलं तर इथंच उभी राहून थंड हव्यामध्ये हवेशीरी खावायचं असलं तर मग काय जबरदस्ती आहे का तुमच्या अंदरच उभी राहून खाय म्हणून?
नाही नाही खावाची जबरदस्ती नाही, कुठेही खा तुम्ही, पण खा, पोटात टाका, खा आमच्या समोर, आम्ही इथंच उभं राहतो, पाहतो आम्ही. खा खा तुम्ही आमच्या समोर खा, खा, हा आम्ही इथंच उभा आहो, खा.
पा काय पाहता तुम्ही मग तोंडाला काय देत लावन काय? खाऊ द्या मला, जा तिकडे.
खा म्हणतो ना, खा इथं आमच्या समोर खा, खा.
चालली बापा मी बाहेर, तिकडे जातो मी, अंदर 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 बसून खातो मी, जातो मी तिकडे. हा राहतो मी इथे उभे.
हो जा जा अंदर जा, जा अंदर बसून खा मस्त आरामानं. लागलं तर पाणी घेऊन जा एक गिलास, आणि मस्त सावकाश आरामानं बसून, आरा एक दोन घंटे बी लागले तरी चालते, आरामानं आरामानं खात राहा, खाऊन घ्या पुरं ते. हा आताच काही जाऊन नाही राहिले तुम्ही, टाइम आहे अजून भरपूर, तोपर्यंत खात राहा, खाऊन घ्या पुरा. हो
हो
म्हणेच बटा सीताराम, हे बाई गडबड करते म्हणून इकडच्या गेटवर आली खरंच. <laughs> आता गेली, आता खाते का काय करते माझ्या भिंतीचं तिले माहीत. अंदर कुठं टाकून का खाते, आता खाईन ते, आता खाईन. काय होईल का, काय सुरू आहे तुमचं? काय नाही का रामदास भाऊ, मोहीम चालू केली, अन्नाची नासाडी थांबवणे मोहीम. एकही भाताचा शेत नाही वाया गेला पाहिजे. हा, तिकडे सीताराम उभा आहे, तिकडे आता आम्ही उभं राहतो. चांगलं आहे, चांगलं आहे, चालू द्या चालू द्या.
खाऊ लागा ना हो थोडस धैर्याचे बाबा, होऊनच नाही राहिलं हो मान, हे खाणंच नाही होऊन राहिलं. खाऊ लागा ना थोडस, घ्या ना, अर्ध अर्ध खाऊन घेऊ दोघं जण तर होऊन जाईन. हा
घेतलं काय तुला एवढं मोठं? नाही घेवायचं होतं. अजून मला म्हणत होती आणून द्या, मी नाही आणून दिलो होतो, स्वतः जाऊन घेऊन घेतली. काय घेतलं एवढं मोठं? मी ते तू तू उष्ट खाऊ का तुझ्या? मी नाही खात. हड.
काय होते हो, खाऊ लागा ना हो, खाऊ लागा ना. आता मला काय माहित बाबा, म- होती भूक मले थोडीशी, मग म्या म्हणलं का अं, जास्त घेण्यात येऊन गेलं व, म्या जाणून बुजून नाही घेतलं, गलतीनं घेतलं म्या, गलती झाली, चुकी झाली माईवाली. घ्या ना जरासं, खाऊ लागा ना हो, खाऊ लागा ना हो. ते माणसं मला टाकूच नाही देऊन राहिले, दोन्ही गेटवर गेली, दोन्ही गेटवर माणसं उभी आहे, त्या खाऊनच घ्या म्हणते पहिले पुरं. घ्या ना हो, खाऊ लागा ना हो थोडं थोडं.
काय काय घेतलं तशी काय?
अं, नाही होऊन राहिलो, नाही होऊन राहिलं, एक घास खावायची इच्छा नाही होऊन राहिली माई.
काऊन हो ललिता, काऊन इकडे तिकडे इकडे तिकडे फिरून राहिली भामट्यासारखी ताट घेऊन? एका जागी बसून खाऊन घे ना. हा, एका जागी बस साजरेने जेवून घे पोटभर. पाहूनच राहिली मी त्या तिथून. हा, इकडे जातं इकडे जातं इकडे जातं, ताट घेऊ घेऊ ताट घेऊ घेऊ फिरून राहिली.
आई <laughs> हिची चांगली फजितीच झाली हिची. घेऊन घेतलं लय मोठं, आता खाणं नाही होऊन राहिलं तिच्यानं. आणि तिथं डस्टबिन मध्ये ते माणसं उभे आहेत, हिला टाकू देऊन नाही राहिले. <laughs> म्हणते पुरं खाऊन घे तेव्हाच टाक. फजिती फजिती झाली हिची, म्हणून इकडे तिकडे इकडे तिकडे होऊन राहिली ते.
हा, मग घेतली काय हो एवढं मोठं? आ, नाही खाणं झालं तर काऊन घेतली एवढं मोठं? नाही होत होतं ना खाणं तर नाही घेवायचं होतं ना, उली उली लागतं लागतं घेवा, एवढं मोठं काय घेऊन घेतली मग?
मला काय माहित आत्या बाई, मला लागलं का एवढं खाणं होईन मानं म्हणून घेतली, गलतीनच घेऊन घेतली मी. आता आत्या बाई, आत्या बाई तुम्ही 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 खाऊ लागा ना, या ना या ना, आपण अर्ध अर्ध खाऊन घेऊ थोडं थोडं, या ना या ना आत्या बाई, आपण खाऊन घेऊ ना.
त्या गोष्ट खाऊ का मी? हं? काय काय बसून जायपर्यंत काय?
काय आता होय पोटोबा मस्त कर आता मस्त फुग काय जमा मस्त घेतली तर.